आज आपण शिकणार आहोत इंग्रजी वाचायला, लिहायला आणि बोलायला. तिन्ही गोष्टी एकदाच शक्य आहेत? हो, यस. या सिरीजमध्ये आपण तिन्ही गोष्टी पॉसिबल करणार आहोत. इंग्रजी वाचायला शिकणार आहेत, लिहायला आणि बोलायला सुद्धा. त्यामुळे आजच्या व्हिडिओ पासून, या सिरीज पासून आता आपण डे टू पाहत आहोत. डे वन सुद्धा आपण पाहिलेला असणारच आहे आणि दोन्ही व्हिडिओमध्ये या पूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला फक्त ऐकायचं आहे, ऐकायचं आहे, पाहायचं आहे आणि लिहून घ्यायचं आहे. त्यासाठी वही पेन तयारच ठेवा. तुम्ही हे व्हिडिओ कुठेही ऐकू शकणार आहात आणि त्यामधून तुमचं इंग्रजी जे आहे ते ऑटोमॅटिक पक्क होणार आहे. फक्त फक्त ऐकत राहिलात तर लिहून काढण्यासाठी मात्र थोडासा वेळ काढून घरी गेल्यावर हाच भाग लिहित चला. चला तर आज दुसऱ्या दिवशी आपण पाहणार आहोत बेसिक इंग्लिश मधला अतिशय बेसिक असा भाग I am चे सेंटेन्सेस. सो काय असतात हे I am चे सेंटेन्सेस? डे वन मध्ये आपण पाहिलं काय, कोण, कसा, कोठे या अर्थाने आपण I am म्हणजेच एम चे सेंटेन्सेस आपण वापरत असतो. आता अजूनही एका वेगळ्या ठिकाणी आपण I am चे सेंटेन्सेस वापरू शकतो. ते कसे ते बघा. जसं की पहा, इथे तुम्हाला वाक्य दिसेल तर या वाक्यामध्ये मी वाचत आहे म्हणजे कृती चालू आहे. एखादं काम जर आपलं चालू असेल, सपोज माझ्या हातात पुस्तक आहे, मी वाचते तर माझं काम चालू आहे, तर अशा वेळेस आपण असे वाक्य वापरत असतो. मी वाचत आहे, I am reading. मी काम करत आहे, आता माझं काम करणं चालू आहे तर मी सांगेल I am working. Okay, आता याच्यात होत काय असतं? सो I am तर आपण घेतोच सुरुवातीला, परंतु इथे आपण व्ही वन घेत असतो म्हणजे वर्बचा फर्स्ट फॉर्म घेत असतो आणि त्याला आपण I N G लावत असतो. आपण फार खोलात नाही जाणार आहोत, फक्त याच पद्धतीनं तुम्ही वाक्यांची प्रॅक्टिस करत जायची आहे. सो मी पाहत आहे, सपोज आता मी पाहत आहे, तुम्ही पण पाहत आहात, तर मग मी काय म्हणेल, मी पाहत आहे, I am watching. माझी पाहण्याची कृती चालू आहे. क्लिअर? तशाच प्रकारे सपोज मी जात आहे, आता मी जात आहे तर मी काय म्हणेल, I am going. मी जात आहे, I am going, मी जात आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला जर वेगवेगळे वाक्य आणखी बनवायचे असतील, कारण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आता मी काय करणार आहे, इथून पुढचे वाक्य मी दोन वेळेस म्हणणार आहे. पहिल्यांदा मी म्हणलेलं तुम्ही ऐकायचं आहे आणि दुसऱ्यांदा मी जेव्हा म्हणेल तेव्हा तुम्ही माझ्या सोबत म्हणायचं आहे. तुम्ही कुठेही असाल, तुम्ही काहीही काम करत असाल तरी तुम्ही जस्ट ऐकायचं आहे आणि मनातल्या मनात म्हटलं तरी चालेल आणि मोठ्यानं म्हटलं तर सगळ्यात बेस्ट. सो लहान मुलांकडनं करून घेत असाल तर त्यांना मोठ्याने म्हणायला लावा, कारण मोठ्याने म्हणल्यावर याचे फायदे जास्त होतात. सो मोठ्याने म्हटलं की वाचन सोपं, बोलणं सोपं जातं, इंग्रजीमध्ये बोलणं सोपं जातं. ओके, तर चला तर बघूया आपण आता कशा पद्धतीने वाक्य बाकीचे आपण म्हणायचे. सो मी एक वेळेस म्हणेल, दुसऱ्या वेळेस मी म्हणताना पुन्हा तुम्ही माझ्या सोबत म्हणायचं आहे सेकंड टाइम. ठीक आहे. सो आता बघा, स्मेलिंग म्हणजे वास घेत आहे. सो आता मी मराठीत सांगत नाही, योग्य त्या ठिकाणी अवघड शब्द असेल तेव्हा सांगेल. So I am smelling, I am smelling, I am eating, I am eating, I am drinking, I am drinking. माहिती आहे तुम्हाला drink. I am washing, I am washing. काही धुत असाल तर आपण म्हणणार I am washing. काही स्वच्छ करत असाल I am cleaning, I am cleaning. Sweep म्हणजे झाडणे, झाडण्याचं काम चालू आहे. I am sweeping, I am sweeping. Clear? याच मेथडनी माझ्यानंतर तुम्ही प्रत्येक सेंटेन्स म्हणायचं आहे आणि प्रत्येक वाक्य लिहून काढायचं आहे. आणि पहा बरं, वाचता पण येईल, लिहिणं पण पक्क होईल आणि त्यात सेम सेंटेन्सेस लिहिले की बेसिक तुमचं पक्क होत जाईल. शिवाय तुम्ही म्हणाल, मोठ्याने म्हणा, म्हणजे तुमच्या जिभेला इंग्रजी बोलण्याची सवय लागेल. सो पुढे जाऊया. I am jumping, I am jumping, I am teasing, I am teasing. Suppose मी कुणाला चिडवत असेल तर मी म्हणेल टीज म्हणजे चिडवणे. I am singing, I am singing. Coughing, coughing, cough म्हणजे खोकलत असू आपण, पावसाळ्याचे दिवस आहेत, खोकला येतो हो की नाही. सो मग मी म्हणते की अरे बापरे मला खोकला येत आहे. I am coughing, I am coughing. थंडी पण वाजते आहे पाऊस पडल्यामुळे, हो की नाही. शिवर, शिवर म्हणजे थंडी वाजणे. सो शिवरिंग म्हणजे मला थंडी वाजत आहे. I am shivering, I am shivering म्हणजे थंडीने कापणे, याला म्हणतो आपण shivering. I am shouting, I am shouting. Shouting माहिती आहे तुम्हाला, तुम्ही शाउट करता, मोठ्याने ओरडणे. I am shouting. I am smiling, I am smiling. गालातल्या गालात हसणे, खूप जोरात हसणे नाही. I am smiling. I am catching, I am catching. I am pointing, I am pointing. I am clapping, I am clapping. I Am clapping. Okay, so मी काय करत आहे? मी टाळ्या वाजवत आहे. तुम्ही पण वाजवत असाल, हो की नाही? कारण या पद्धतीनं जर तुम्ही शिकलात तर तुम्ही कशाही प्रकारचे बिगिनर्स असो, मग तुम्ही पहिली दुसरीचे असो, तिसरी चौथीचे, आठवी नववी दहावीचे, अकरावी बारावीचे किंवा कुठल्याही क्लासचे असो, खूप मोठे माणसं असो, महिला असो, कोणीही असो, या मेथडने तुम्ही जर वाचन करायला शिकलात तर तुमचं इंग्रजीचं वाचन सहज पक्क होईल. ओके, नक्की सहज पक्क होणार आहे. आणि त्याचबरोबर इंग्रजी वाचनासाठी किती शब्द पाठ असायला हवे, यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे वर्ब दिलेले आहेत. सिक्स्टी प्लस वर्ब मी त्याच्यामध्ये दिलेले आहेत, जे की डेली लाईफमध्ये उपयोगाला येतात. ते वर्ब तुम्ही इथे घ्या आणि याची भरपूर अशी प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर इंग्रजी जर आपल्याला शिकायचं असेल तर त्यासाठी काय आलं पाहिजे, तर इंग्रजीचा आत्मा नावाचा पण व्हिडिओ आपण आत्ताच सेंड केलेला आहे, तोही जरूर पहा. कारण इंग्रजी शिकण्यासाठी नेमकं काय शिकायला पाहिजे, तो इंग्रजीचा जो नेमका आत्मा आहे, त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या मी त्यात सांगितलेल्या आहेत. सो स्टुडंट, ही सिरीज कशी वाटते आहे, बरोबर आहे? पण याच सोबत करायचं आहे तुम्हाला की याचे तीन कोणतेही वाक्य याच प्रकारचे ॲक्शन चालू असलेले कोणतेही तीन वाक्य कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा, त्याचबरोबर हाईपचं बटन दाबा, पॉइंट द्या, म्हणजे आपलं चॅनल ग्रो होईल. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून जरूर घ्या. Thank you so much for watching.